अमरावती जिल्ह्यातील मोठ्या संख्येनं मतदारांनी उमेदवारांना मतदान करण्याऐवजी नोटा बटन दाबले आहे. या निवडणुकीत एकट्या अमरावती जिल्ह्यात 7472 मतदारांनी नोटाचा पर्याय निवडला, म्हणजे त्यांना एकही उमेदवार आवडला नाही. त्यापैकी सर्वाधिक 2462 मतदार हे मेळघाट विधानसभा मतदारसंघातील होते.
अमरावती जिल्ह्यातील आठही विधानसभा मतदारसंघातील निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर आता मतदानाचा आढावा घेण्यात येत आहे. या निवडणुकीत अमरावती जिल्ह्यातील 7472 मतदारांनी नोटाचा पर्याय निवडला. यापैकी सर्वाधिक 2462 मतदार हे एकट्या मेळघाट विधानसभा मतदारसंघातील होते. अमरावती जिल्ह्यात एकूण 25,46,458 मतदारांपैकी 16,90,880 मतदारांनी मतदान केलं. या निवडणुकीत एकूण 160 उमेदवार रिंगणात होते. मात्र यावेळी जिल्ह्यातील काही दिग्गज नेत्यांनाही फटका बसला, तर काही नव्या चेहऱ्यांना संधी मिळाली, तर अनेक ठिकाणी नोटालाही मतदारांनी मतदान केलंय. असे अनेक अपक्ष उमेदवार होते ज्यांना कुणीही पसंत केलं नाही. केवळ नोटाबाबत बोलायचं झाल्यास मेळघाटात 2462 मतदारांनी नोटा हा पर्याय निवडला. दर्यापूर विधानसभा मतदारसंघात 1003 मतदारांनी, तर अचलपूरमध्ये 298, तिवसा मतदारसंघात 635, धामणगाव रेल्वेमध्ये 768, बडनेरामध्ये 692, अमरावतीमध्ये 856, तर मोर्शीमध्ये 758 मतदारांनी नोटा हा पर्याय निवडलाय. तर मतदानादरम्यान 1455 मतं अवैध आढळून आली. त्यापैकी सर्वाधिक 464 अवैध मतं मोर्शी विधानसभा मतदारसंघातील आहे. काही भागातील मतदार कोणत्याही उमेदवाराला मतदान करण्यास इच्छुक नसल्यानं नाराजी व्यक्त करत असल्याचंही या निवडणुकीत समोर आलंय.